नमस्कार, मी नीता, Nita's Kitchen तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला आगरी कोळी पद्धतीचं चमचमीत आणि झणझणीत असं कोलंबीचं कालवण करून दाखवणार आहे. तसेच मी या व्हिडिओमध्ये कोलंबी कशी साफ करायची ते सुद्धा सांगणार आहे. नॉनव्हेज खाणाऱ्यांसाठी मच्छीमध्ये कोलंबी ही सगळ्यात आवडती डिश आहे आणि त्यात मी हा kolambi cha rassa किंवा हे कोलंबीचं कालवण आगरी कोळी पद्धतीने करून दाखवणार आहे. तर आता जास्त वेळ न घालवता सुरुवात करूया आपल्या चमचमीत आणि झणझणीत अशा कोलंबी कालवणाच्या रेसिपीला. सर्वात आधी इथे मी या रेसिपीसाठी लागणारे साहित्य दाखवते. तर या कोलंबीच्या कालवणासाठी इथे मी अर्धा किलो कोलंबी घेतलेली आहे आणि हे वाटणासाठी दोन मीडियम साईजचे कांदे लांब चिरून घेतलेले आहेत. या दोन हिरव्या मिरच्या आणि हा एक मीडियम साईजचा टोमॅटो आहे. इथे मी या वाटणासाठी अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे. हा एक इंच आल्याचा तुकडा आणि या दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आहेत. इथे मी दोन मोठे चमचे घरगुती मसाला घेतलेला आहे. तुम्ही इथे मसाल्याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. ही एक चमचा हळद आणि हे एक चमचा गरम मसाला पावडर आहे. इथे मी आंबटपणासाठी कोकमाचे दोन तुकडे घेतलेले आहेत. हे चवीप्रमाणे मीठ आणि हे तीन ते चार मोठे चमचे तेल आहे आणि ही बारीक चिरलेली कोथिंबीर आपल्याला लागेल तशी घ्यायची आहे. तर आता मी तुम्हाला ही कोलंबी कशी साफ करायची ते सुद्धा दाखवते. तुम्ही पाहू शकता ही कोलंबी माझ्या जवळजवळ हाताच्या पंजा एवढी आहे. ही पांढरी कोलंबी तांबड्या कोलंबीपेक्षा पचायला थोडी हलकी असते आणि चवीलाही तांबूस कलरच्या कोलंबीपेक्षा जास्त चांगली लागते. आता ही कोलंबी ताजी किंवा शिळी ही कशी ओळखावी ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. ताजी कोलंबी पांढऱ्या रंगाची घट्ट आणि चमकदार असते. पांढऱ्या कोळंबीत जर पिवळसर काळा रंग येऊ लागला तर ती शिळी किंवा खराब होत आली आहे असे समजावे. तसेच कोळंबीची डोके तुटू लागली किंवा डोक्याला काळा रंग येऊ लागला आणि साल मऊ पडू लागले की समजावे कोळंबी शिळी किंवा खराब झालेली आहे. इथे मी या कोलंबीला साफ करण्यासाठी कोलंबीच्या डोक्याचा, पायाचा आणि शेपटीचा भाग कापून घेतलेला आहे. ही खाडीची कोलंबी एकदम ताजी आणि घट्ट आहे म्हणून मी याच्यावरची साल आणि डोक्याचा भाग काढलेला नाही, कारण या खाडीतल्या ताज्या कोलंबीचा डोक्याचा भाग खूप चविष्ट असतो म्हणून मी याचा डोक्याचा भाग काढलेला नाही. पण तुम्हाला जर या कोलंबीचा डोक्याचा भाग किंवा याच्यावरती साल काढून घ्यायची असेल तर तुम्ही तेही काढू शकता. या कोळंबीमध्ये एकच घाण असते, ती म्हणजे या कोळंबीच्या पाठीवर असलेला हा काळा धागा. कोळंबीमधला कुठलाही पार्ट काढला नाही तरीही चालेल, पण या कोळंबीमधला हा काळा धागा काढणे खूप गरजेचं आहे, कारण जर हा काळा धागा आपल्या पोटात गेला तर मग आपलं पोट बिघडू शकतो. इथे मी तुम्हाला आणखीन एक कोलंबी साफ करून दाखवते. या कोळंबीच्या डोक्याचा वरचा भाग, पाय आणि शेपटी मी या कैचीने कापून घेतलेली आहे.
आणि यातला काळा धागा काढण्यासाठी इथे मी या कोळंबीच्या पाठीवर कैचीने कट मारलेला आहे. आता हा काळा धागा अगदी सावकाशपणे हलक्या हाताने बाहेर काढायचा आहे. जर हा काळा धागा तुम्ही जोरात किंवा पटकन खेचला तर तो अर्धवटच या कोलंबीमध्ये राहू शकतो. तर आता याच पद्धतीने मी बाकीची कोलंबी सुद्धा साफ करून घेणार आहे. तर इथे मी ही सर्व कोलंबी साफ करून ती दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता या कोलंबीच्या मॅरिनेशनसाठी इथे मी अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ टाकणार आहे. तुम्हाला जर इथे आलं लसूणची पेस्ट लावायची असेल तर तुम्ही इथे अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट सुद्धा लावू शकता. आता ही हळद आणि मीठ या कोलंबीला व्यवस्थित लावून घ्यायचे आहे. तर इथे मला या कालवणासाठी आता वाटण बनवायचं आहे, म्हणून मी इथे गॅसवर एक कढई ठेवून त्याच्यामध्ये दोन चमचे तेल टाकलेलं आहे आणि या तेलावर मी लांब चिरलेला कांदा ॲड केलेला आहे. इथे आपल्याला गॅसची फ्लेम हाय करून हा कांदा आपल्याला मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. आणि हा कांदा शिजून मऊ झाला की नंतर याच्यामध्ये सुकं खोबरं ॲड करायचं आहे. इथे मी या खोबऱ्याचे पातळ असे काप करून घेतलेले आहेत, पण तुम्हाला हा खोबरा किसून भाजायचा असेल तर तुम्ही तसाही भाजू शकता. आता या कांद्या खोबऱ्याला चांगला गोल्डन ब्राऊन कलर आला की नंतर याच्यामध्ये मिरची, आलं आणि लसूण ॲड करायचं आहे. इथे मी लसणाच्या अर्ध्या पाकळ्या वाटणासाठी घेतलेल्या आहेत आणि अर्ध्या पाकळ्या फोडणीसाठी ठेवलेल्या आहेत. आता हे लसूण, आलं आणि मिरची याच्यामध्ये अगदीच दोन मिनिटांसाठी परतवून घ्यायचे आहेत आणि नंतर गॅस बंद करून हा कांदा खोबरा आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. आता हा कांदा खोबरा चांगला थंड झाल्यानंतर एका मिक्सर जारमध्ये काढून घ्यायचा आहे आणि याच्यामध्ये मुठभर कोथिंबीर सुद्धा वाटायला घ्यायची आहे. आता याच्यामध्ये अगदीच पाववाटी पाणी ॲड करून हे वाटण आपल्याला चांगलं बारीक वाटून घ्यायचं आहे. तर इथे हे आपल्या कोलंबीच्या कालवणाचं वाटण तयार झालेलं आहे. आता मी इथे फोडणीसाठी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे आणि या कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल ॲड केलेलं आहे. तुम्ही इथे तेलाचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. आता हा तेल चांगला गरम झाल्यानंतर याच्यामध्ये ठेचलेला लसूण ॲड करायचा आहे आणि हा लसूण चांगला गोल्डन होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. हा लसूण एकदा गोल्डन कलरचा झाला की नंतर याच्यामध्ये सर्व मसाले ॲड करायचे आहे. लक्षात ठेवा, इथे आपल्याला मसाले टाकताना किंवा ते परतवताना गॅसचा फ्लेम आपल्याला स्लो करायचा आहे. इथे मी या मसाल्यांमध्ये घरगुती मसाला, हळद आणि गरम मसाला ॲड केलेला आहे आणि या मसाल्यांवरती मी बारीक चिरलेला टोमॅटो सुद्धा ॲड केलेला आहे. हा टोमॅटो या मसाल्यामध्ये चांगला परतवून घ्यायचा आहे आणि हा टोमॅटो चांगला मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. हा टोमॅटो शिजून मऊ झाला की नंतर त्याच्यामध्ये वाटण ॲड करायचं आहे आणि हा वाटण या मसाल्यामध्ये चांगला परतवून घ्यायचा आहे. इथे या मिक्सर जारमध्ये खूप सारं वाटण लागलेलं आहे, म्हणून मी या मिक्सर जारमध्ये थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे.
आणि हे मिक्सर जारमधलंच पाणी या मसाल्यांमध्ये टाकून घेतलेलं आहे. आता हे मसाले आणि वाटण आपल्याला तीन ते चार मिनिटांसाठी झाकण देऊन शिजवायचे आहे. अशा प्रकारे वाटणामध्ये हे मसाले शिजवून घेतल्याने वाटण आणि मसाला चांगला एकजीव होतो आणि दुसरं म्हणजे कालवणाला मसाल्यांचा वास येत नाही आणि कालवणाला तरीही खूप छान येते. आता तीन ते चार मिनिटांनंतर याच्यामध्ये मॅरिनेट केलेली कोलंबी ॲड करायची आहे आणि ही कोलंबी या मसाल्यांमध्ये चांगली परतवून घ्यायची आहे. इथे तुम्हाला या kolambi cha rassa किंवा याचे कालवण किती घट्ट किंवा किती पातळ पाहिजे त्याप्रमाणे तुम्हाला याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. मी इथे जवळजवळ अर्धा ग्लास पाणी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. फक्त पाणी ॲड करताना ते गरम करूनच याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आता ही कोलंबी आपल्याला दहा ते पंधरा मिनिटांसाठी मीडियम आचेवर शिजवायची आहे. इथे दहा मिनिटांनंतर याच्यावरचं झाकण काढून मी याच्यामध्ये कोकम आणि मीठ ॲड केलेलं आहे. इथे मॅरिनेशन करताना सुद्धा मी मीठ ॲड केला होता, म्हणून मी याच्यामध्ये आता थोडंसंच मीठ ॲड केलेलं आहे. तुम्हाला जर हे कालवण आंबटसर आवडत असेल तर तुम्ही इथे कोकमाचं प्रमाण वाढवू शकता. हे कालवण मला खूप जास्त घट्ट वाटतंय म्हणून मी याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. आता इथे आपल्याला गॅसचा फ्लेम लो करून हे कोलंबीचं कालवण आपल्याला आठ ते दहा मिनिटांसाठी शिजवायचं आहे. तर दहा मिनिटांनंतर या कालवणाला आता खूप छान अशी तरी आलेली आहे, म्हणजेच यातली कोलंबी आता चांगली शिजलेली आहे. आता शेवटी या कालवणावर कोथिंबीर टाकून गॅस बंद करून घ्यायचा आहे. ही कोलंबी थोडी मोठी आणि जाड होती म्हणून हे कालवण शिजायला थोडं जास्त वेळ लागलेला आहे. पण जर इथे कोलंबी छोटी असेल तर हे कालवण शिजायला थोडा कमी वेळ लागेल. या कोलंबीच्या कालवणामध्ये वांगा, बटाटा, शिराळा, घोसाळा किंवा दुधी सुद्धा खूप छान लागतं. तर तुम्ही पाहू शकता या कोलंबीचा कालवण किती तरीदार, चमचमीत आणि झणझणीत सुद्धा झालेला आहे. हे कोलंबीचं कालवण भाकरीसोबत आणि भातासोबत सुद्धा खूप छान लागतं. तुम्हीही तुमच्या किचनमध्ये असा तरीदार, चमचमीत आणि झणझणीत kolambi cha rassa नक्की करून बघा आणि कसा झालाय ते कमेंट करून मला नक्की सांगा. आजची ही माझी आगरी कोळी स्टाईल कोलंबीच्या कालवणाची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही या चॅनलवर जर अजूनही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मस्त रहा, स्वस्थ रहा. बाय.